Kolhapur आत फुटबॉलची प्रचंड क्रेज आहे, पण गेल्या काही वर्षात कोल्हापूरच्या फुटबॉलला अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. विशेषतः हुल्लडबाजी, खेळाडूंचं उद्दाम वर्तन, मॅच फिक्सिंग असे प्रकार कोल्हापूरच्या फुटबॉलला बदनाम करत आहेत. आता आणखीन एक विषय चर्चेत आलाय. 1 फेब्रुवारीला वर्षा विश्वास संघासोबत सामना खेळण्याऐवजी बीजीएमनं ऐनवेळी सामना खेळणार नसल्याचं पत्र दिलं. त्यातून फुटबॉलमधील राजकारण समोर आलं असून 3 आणि 4 फेब्रुवारीच्या सामन्यात फिक्सिंग झालं असा आरोप वर्षा विश्वास संघानं केलाय. त्याबद्दलची तक्रार करणारं पत्र केएसएकडे देण्यात आलंय. कारवाई झाली नाही तर राज्य शासनाकडे दाद मागणार असल्याचा इशारा देण्यात आलाय.
फुटबॉल पंढरी अशी कोल्हापूरची ओळख आहे, पण गेल्या काही वर्षात कोल्हापुरी फुटबॉलला गालबोट लागतंय. विशेषतः फुटबॉल सामन्यावेळी होणारी हुल्लडबाजी, गुंडगिरी, शिवीगाळ हा गंभीर प्रकार आहे. आता फुटबॉल संघातील ईर्षेमध्ये राजकारण सुद्धा आलंय. सध्या केएसए चषक वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धा सुरू आहेत. 1 फेब्रुवारीला वर्षा विश्वास संघ आणि शिवाजी पेठेतील बीजीएम संघात सामना खेळवला जाणार होता. Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनच्या गुण यादीत वर्षा विश्वास संघाला 6 गुण तर बीजीएमला अवघे 2च गुण मिळाले होते. 1 फेब्रुवारीचा सामना वर्षा विश्वास संघानं जिंकला असता तर त्यांचे 8 गुण झाले असते आणि यंदाच्या हंगामात या संघाचं अ गटातील स्थान अबाधित राहिलं असतं. त्यामुळं या संघाला बाद करण्याचं राजकारण झाल्याचा आरोप वर्षा विश्वास संघ व्यवस्थापनानं केलाय. 1 फेब्रुवारीला सामन्याच्या आधी चक्र फिरली आणि बीजीएम स्पोर्ट्सनं सामना खेळणार नसल्याचं पत्र दिलं. त्यामुळं वर्षा विश्वास संघाला बाय मिळाला. परिणामी वर्षा विश्वास संघ अ गटातून आपोआप खालच्या गटात गेला. त्याच दिवशी संघ व्यवस्थापनानं केएसएला पत्र देऊन आपण कधीही सामना खेळण्यास तयार असल्याचं सांगितलं होतं. तसंच वाघाची तालीम आणि झुंजार क्लब तसंच प्रॅक्टिस क्लब आणि फुलेवाडी संघात फिक्सिंग झाल्याचा आरोप केला. मात्र त्याकडं केएसए कानाडोळा करत असल्याचा थेट दावा करण्यात आलाय.
आम्ही ब गटात खेळतोय, तरी 20 वर्षानंतर आम्ही सिनियर टीम केलेली आहे की 21व्या वर्षी आम्ही टीम सिनियर केली आहे. आणि उपनगरात आम्हाला उपनगरात एवढं हे नसून, पाठिंबा नसून आम्ही टीम उभा केलेली आहे. तरी एवढं प्रयत्न होऊन ही कोल्हापूरच्या फुटबॉल ह्याला कायमा फासणारी गोष्ट आहे. Kolhapur ला कोल्हापूरची म्हणजे फुटबॉलची विश्वपंढरी म्हणून मानलं जाते आणि इथे असं हा फिक्सिंगचा डाव होऊन उपनगरातील एक टीमला खाली घालवण्यासाठी असं गलिच्छ हे राजकारण होत आहे. आणि आमची अशी मागणी आहे की ह्याच्यावर केएसएने आम्हाला न्याय द्यावा.
पेठेतील या 4 टीमांनी राजकारण करून आमचा संघ खालच्या गटात घालवण्यासाठी गलिच्छ राजकारण केलेले आहे. 1 तारखेला जो सामना होणार होता बीजीएम स्पोर्ट्स विरुद्ध, हा बीजीएम स्पोर्ट्स संघ 1 तासापूर्वी लेटर देतो की आम्ही सामना खेळण्यासाठी येणार नाही. तो 6पैकी 5 मॅचेस हरला असून आमच्यासोबतसुद्धा हरणार हे त्यांना 100% गॅरंटी होती आणि बाकीच्या 3 टीमांनी मिळून त्यांना पैशाचं जे आमिष दाखवलं आणि त्याच्या लोभापायी ती टीम उपस्थित राहू शकली नाही. त्यामुळं आमच्या संघावर कनिष्ठ गटात जाण्याची नामुष्कीची वेळ आलेली आहे.
उपनगरातील फुटबॉल संघांना पुढे येऊ द्यायचं नाही असं राजकारण सुरू आहे. शिवाय काही संघांकडून अर्थपूर्ण घडामोडी झाल्याची चर्चा देखील कोल्हापूरच्या फुटबॉल विश्वात सुरू आहे. 3 फेब्रुवारीला झालेल्या वाघाची तालीम आणि झुंजार क्लब तर 4 फेब्रुवारीला झालेल्या प्रॅक्टिस क्लब आणि फुलेवाडी या दोन्ही सामन्यात फिक्सिंग झाल्याचा स्पष्ट आरोप वर्षा विश्वास संघानं केलाय. फुटबॉल मॅच फिक्सिंग करणाऱ्या संघावर केएसएनं 3 वर्षांची बंदी घालण्याची मागणी देखील केली आहे. तसंच या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा शासनाकडे दाद मागू असा इशारा देखील वर्षा विश्वास संघाच्या व्यवस्थापनानं दिलाय.